वेंगुर्ला तालुक्यातील आजगाव येथील सरपंच सौ यशस्वी सौदागर यांना दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दिल्ली इथं भारत सरकारच्या पंचायत राज मंत्रालयाकडून देशाचे राज्यमंत्री एस पी सिंग बघेला यांच्या हस्ते शाल आणि सन्मानचिन्ह देऊन देशातील उत्कृष्ट सरपंच म्हणून सन्मान करण्यात आला. तसंच सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीच्या कर्तव्यपथ येथील सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिन सोहळ्यास विशेष अतिथी म्हणून सहभागी होण्याची संधी देखील मिळाली. पंचायत राज मंत्रालय, भारत सरकार यांच्याकडून पंचम नावाचं व्हॉट्सॲपवर भारत सरकारच्या विविध योजनांची माहिती मिळण्याचं नवीन ॲप लॉन्च करण्यात आलं. त्याची मंत्रालयाच्या अधिकृत पोर्टलवर जाहिरात करण्यासाठी आजगावच्या सरपंच सौ यशस्वी सौदागर यांची मुलाखत घेण्यात आली आहे.